मी Astro Smita Giri. आज आपण वास्तुशास्त्राप्रमाणे स्वयंपाकघर कोणत्या दिशेला असावं, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आग्नेय दिशेमध्ये स्वयंपाकघर असावं, कारण आता बरेच लेख आणि लोकांनी सुद्धा अभ्यास केलेला आहे. पण आपल्या जुन्या ग्रंथामध्ये हे ऋषीमुनींनी नमूद करून ठेवलेले आहे की चूल किंवा गॅस, कारण पूर्वी चुली असायच्या, त्यामुळे आग्नेय भागामध्ये चूल असावी. यावर अनेक ग्रंथकारांचे एकमत आहे पहा, की वेगवेगळ्या ऋषीमुनींनी जे ग्रंथ लिहून ठेवलेले आहेत त्याप्रमाणे त्या ग्रंथानुसार स्वयंपाकघर हे आग्नेय दिशेमध्ये सगळ्यांनी योग्य आहे असं म्हणलेलं आहे. तर कामिका आगम ग्रंथानुसार त्यांनी मात्र हे खंडन केलेलं आहे की ते म्हणतात की ईशान्य दिशेला बुद्धिजीवी वर्गासाठी स्वयंपाकघर असावे, कारण त्यांचा सात्विक आहार असतो पहा बुद्धिजीवी लोकांचा, म्हणून त्यांनी ईशान्य दिशेला हे स्वयंपाकघर सांगितलं असावं. तसंच क्षत्रियांसाठी, कारण क्षत्रियांना सगळ्यात जास्त एनर्जी, ऊर्जा आणि अग्रेसिव्हनेस लागतो, मग त्याच्यासाठी त्यांच्या डाएटमध्ये सुद्धा जास्तीत जास्त एनर्जी देणारे म्हणजे सामिष पदार्थ असावेत हा विचार करून त्यांनी क्षत्रियांसाठी किंवा सुरक्षेसाठी त्यांना बळ मिळावं म्हणून त्यांच्यासाठी स्वयंपाकघर हे आग्नेय दिशेस असावे असंच म्हणलेलं आहे. त्याचप्रमाणे वैश्य म्हणजे जे व्यापार करतात पहा, की त्या व्यक्तींसाठी नैऋत्य दिशेस, पण नैऋत्य दिशेमध्ये असलेल्या स्वयंपाकघराचे विविध दोष हे आत्तापर्यंत केलेल्या परीक्षणांमधून लक्षात आलेले आहेत. त्याच्यामुळे नैऋत्य दिशेला जरी सांगितलं असलं, फक्त याच एका ग्रंथानुसार, कामिका ग्रंथानुसार असं म्हणलेलं आहे. बाकीच्या सगळ्यांनी त्यांच्या मताप्रमाणे सगळ्यांनी आग्नेयकडेच किंवा उत्तरेकडे चालेल, वायव्येकडे चालेल अशा पद्धतीची मतं ही मांडलेली आहेत. त्याचप्रमाणे श्रमिक वर्गासाठी वायव्य दिशेकडे स्वयंपाकघर चालतं, कारण स्वयंपाकघरामध्ये होणाऱ्या स्वयंपाकापासून आपल्याला एनर्जी मिळते, आपल्या शरीराचं पोषण होतं, आपल्या बुद्धीला चालना मिळते आणि आपण जे काही काम करतो ते आपल्याला मिळालेल्या आहारानुसार करत असतो.
त्यामुळे जरी कामिका ग्रंथानुसार, कामिका आगम ग्रंथानुसार जरी क्षत्रियांसाठी नैऋत्याला किचन सांगितलं असेल तर ते नक्कीच योग्य नाही असं आत्तापर्यंतच्या अनुभवाला आलेलं आहे. कारण नैऋत्येकडच्या किचनमुळे स्त्रियांना पीडा होतात, त्या आजारी पडतात, द्रव्यहानी होते. त्याचप्रमाणे कर्त्या पुरुषाला जास्तीत जास्त त्रास होतो आणि आजारपण सतत चालू राहतं, ज्याच्यामुळे घरामध्ये पैसा हा टिकत नाही. आहार जर उत्तम नसेल तर आरोग्य चांगलं राहणारच नाही, हो की नाही? मयमतम ग्रंथानुसार पूर्वेला आर्यमा या पदामध्ये डायनिंग तसेच पूषा वितथ या पदामध्ये भोजनगृह प्रशस्त आहे म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण वास्तुशास्त्रातल्या या आपल्या ऋषीमुनींचा विचार लक्षात घेतो तो या काळातही आपल्याला अनुभवाला येतो. पहा, मानसारप्रमाणे विवस्वान पदामध्ये भोजनगृह प्रशस्त आहे असं सांगितलेलं आहे. तर बृहत संहितेनुसार वृष या पदामध्ये आग्नेय दिशेतच येतं ते, कारण वृष हे पद आग्नेय दिशेतच येतं. अग्निपुराणानुसार पूषा पदातच, म्हणजे बऱ्याचशा ग्रंथकारांचं मत हे आग्नेयमध्येच येतं, म्हणून स्वयंपाकघर हे आग्नेयामध्ये उत्तम असं सांगितलेलं आहे. कारण स्वयंपाकघरामध्ये सकाळची एनर्जी त्या स्त्रीला मिळते. आता विश्वकर्मांच्या मते स्वयंपाकघर आग्नेय दिशेला तसंच दक्षिण आग्नेय दिशेला तेल तूप ठेवावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच पश्चिम आणि वायव्य दिशेला भोजनगृह बृहत संहितेनुसार ठीक आहे असं सांगितलेलं आहे. तर या सगळ्यांचा विचार करताना जेव्हा आपण जास्तीत जास्त लोकांचं मत हे पूर्वेकडे आणि उत्तरेकडे म्हणजेच आग्नेयकडे किचन असावं हे योग्य वाटतं. पहा की ज्या वेळेस सगळ्यांसाठी स्वयंपाकघर पाहतो, कारण स्वयंपाकघर हे शुभ असायला पाहिजे, तिथून मिळणारी ऊर्जा ही शुभच असायला पाहिजे. पूर्व किंवा उत्तर दिशेतून मुख करून जर स्वयंपाक करावा, म्हणजे ज्या वेळेस आग्नेयकडे असतं त्यावेळेस पूर्वेकडे मुख करून आपण स्वयंपाक करतो. त्याचप्रमाणे ओव्हन, इंडक्शन किंवा अग्नीशी संबंधित असणारे मिक्सर या सगळ्यांची मांडामांडी ही आग्नेय दिशेकडे असावी. कामिका आगमनुसार पूर्वेकडील इंद्रपदामध्ये पिठाची गिरणी चालते असं, कारण आजकाल बहुतांश घरामध्ये पिठाची गिरणी ही असते आणि ती नेमकी कुठे ठेवावी हा त्यांना संभ्रम असतो, तर त्यांच्यासाठी मुद्दाम हे विशेष सांगितलं. आता स्वयंपाकघराचे सर्वसामान्य नियम काय काय आहेत ते पाहूया आपण. म्हणजे बायकांनी स्वयंपाक करताना दक्षिण दिशेकडे त्यांचं तोंड असू नये, तर त्यांचं तोंड हे पूर्व दिशेला असावं आणि स्वयंपाकघरामध्ये हिरव्या रंगाचा वापर जास्तीत जास्त करावा असं सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे शेगडीची गॅस आणि पाणी याच्यामध्ये जास्तीत जास्त अंतर ठेवावे. ज्यावेळेस बाहेरून कोणी येतं त्यांना डायरेक्ट आपलं गॅसची शेगडी की दिसू नये. किचनमध्ये गळणारे नळ कधीच असू नये. किचनमध्ये घड्याळ असतंच असतं, पण मग ते घड्याळ दक्षिण किंवा नैऋत्य भिंतीवर लावायचं नाही, तर उत्तर किंवा पूर्व दिशेच्या भिंतीवर लावायचं. त्याचप्रमाणे जेवताना दक्षिण दिशेला मुख करून बसू नये, याची काळजी डायनिंग टेबलवर बसताना नक्कीच घ्यावी. नैऋत्यास किचन अजिबात चालणार नाही हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. किचनचे स्टोअर रूम जे आहे ते दक्षिणेस चालेल, कारण हे पहा, ज्या वेळेस स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करते त्या स्त्रीच्या एनर्जीचा पण विचार करायला पाहिजे. त्यामुळे स्वयंपाकासाठी असणारी शेगडी, स्वयंपाकासाठी असणारं सामान आणि फ्रीज किंवा इलेक्ट्रॉनिक्स गुड्स किंवा मिक्सर ग्राइंडर याच्यासारख्या वस्तू या तिच्या हाताशी असणाऱ्या हव्यात. त्याच्यासाठी तिला प्रत्येक वेळेस खूप लांब प्रवास करून जायला लागू नये. त्याचप्रमाणे क्रोकरी आणि कटलरी ही जी आहे ती पूर्व किंवा उत्तर भिंतीवर असावी. किचन कट्ट्याला काळा कडप्पा, काळा ग्रानाईट कधीच असू नये. पिवळा चालतो, तांबडा चालतो, हिरवटसर चालतो, हिरवट पिवळा चालतो. आता स्वयंपाक करण्यापूर्वी जी स्वयंपाक करणारी अन्नपूर्णा असेल तिने अन्नपूर्णा स्तोत्र म्हणावं किंवा किचनच्या ओट्यावर अन्नपूर्णेचं स्थापना केलेली असावी किंवा अन्नपूर्णा यंत्राची स्थापना केलेली असावी, ज्यामुळे तिचं मन शांत राहून अन्नपूर्णा देवी तिच्या हातून बनवलेल्या अन्नाला जास्तीत जास्त चव आणि पोषक तत्वही मिळवून देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला जाईल. त्याचप्रमाणे स्वयंपाक करताना अग्नीचं आधी पूजन करावं आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करावी आणि घरात स्वयंपाकघराची पवित्रता पाळावी. म्हणजे स्वयंपाक करताना चप्पल घालू नये, जेवतानाही चप्पल घालू नये. स्वयंपाकघरामध्ये किंवा डायनिंग टेबलसमोर वॉशरूम किंवा टॉयलेट असू नये.
जेवताना कचरा कुंडी, झाडू म्हणजे कचऱ्याची बास्केट, झाडू, स्वच्छ करण्याचे पुसायचे कपडे हे समोर दिसतील असे कधीच असू नये की ज्याच्यामुळे आपलं मन विचलित होईल आणि मन डायव्हर्ट झाल्यानंतर त्याचा परिणाम आपल्या अन्नसेवनावर होईल. तर स्वयंपाकघर हे स्वच्छ, नीटनेटकं आणि जेवढ्या एरियामध्ये फिरायचे ज्यामुळे एनर्जी वाढेल अशाच पद्धतीने असायला पाहिजे. अच्छा, किचनचं स्टोअर हे कुठे असावं? तर किचनचं स्टोअर रूम हे दक्षिण पश्चिमेला पाहिजे, नैऋत्यमध्ये नको. नैऋत्यमध्ये असलं तर एक वेळ चालेल, पण तिथे अंधार असावा, खूप उजेड असू नये. त्याचप्रमाणे आजकाल प्रत्येक किचनमध्ये एक्झॉस्ट फॅन असतो पहा, इलेक्ट्रिक चिमणी असते, तर ही दक्षिण किंवा नैऋत्य दिशेमध्ये असू नये. ती पूर्वेकडे चालते, उत्तरेकडे चालते, दक्षिणेकडे रेअरली चालते. आता डायनिंग टेबल पूर्व आग्नेय आणि दक्षिणेला असावं, जेवणाऱ्याचं तोंड दक्षिणेकडे नसावं. त्याचप्रमाणे डायनिंग टेबलचा आकार हा गोल किंवा आयताकृती, <coughs> चौकोनी आयताकृती असावा, गोल असू नये की ज्याच्यामुळे रिलेशनशिपला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्रिकोणी आणि गोल हे डायनिंग टेबल असू नये, कारण ॲस्थेटिकली चांगलं दिसावं म्हणजे काही घरांमध्ये गोल डायनिंग टेबल ठेवतात पहा, तर ते योग्य नाही की ज्याच्यामुळे रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात. चौकोनी आणि आयताकृती चालतं. आता किचनमध्ये टाईल्स ज्या असतील त्या पांढऱ्या किंवा पिवळ्या हिरवट रंगाच्या अशा पद्धतीचे रंग संगती असलेले असावे. आता पृथ्वी तत्वाच्या आकाराचे म्हणजे स्थैर्य देणारे चौकोनी टेबल किंवा आयताकृती टेबल हे नक्कीच चालतं. तसं किचनमध्ये त्रिकोणी घड्याळ असावं, कारण तिथे अग्नी सतत प्रज्वलित केला जातो पहा, म्हणजे पूर्व, आग्नेय, दक्षिण दिशे. आता उग्र वासाचे पदार्थ म्हणजे कांदा, लसूण, मसाले हे उत्तरेकडच्या बाजूला असू नयेत, ते दक्षिणेच्या बाजूला चालतात, पश्चिमेच्या बाजूला चालतात. म्हणजे जी आपली कांदा लसणाची ट्रॉली असते ती दक्षिणेकडे किंवा पूर्वेकडे ठेवली तरी सुद्धा चालते, पण ती उत्तरेकडे असू नये. त्याचप्रमाणे वॉशिंग प्लेस किंवा dry area, dry balcony, utility area या पूर्व आग्नेय दिशेत, दक्षिण, पश्चिम, वायव्य या सगळ्या दिशांना चालतात. त्या इतर दिशांना घेऊ नये. म्हणजे पूर्वेला चालते, आग्नेयाला चालते, पश्चिमेला चालते, वायव्येला चालते, नैऋत्येला नाही चालत. त्याचप्रमाणे तिथे बनणारं अन्न हे सुखाने आणि समाधानाने बनवण्यासाठी ती स्त्री जी अन्नपूर्णा म्हणून ती त्या किचनमध्ये काम करते, तिने एकदम समाधानाने काम करणं अपेक्षित असतं, की ज्याच्यामुळे ती एनर्जी तिने केलेल्या पदार्थाची, म्हणजे स्वयंपाकघरात तिच्या विचारांचे सगळे स्पंदन त्या स्वयंपाकामध्ये उतरत असतात. म्हणून रागाने, द्वेषाने किंवा संतापून स्वयंपाक करायचा नाही. समाधानाने, शांततेने आणि प्रेमाने, की जे काही आपण बनवलेलं आहे ते लोकांनी प्रेमाने खावं याच्यासाठी तो स्वयंपाक बनवावा, ज्याच्यामुळे ती एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी सगळ्यांच्या पर्यंत पोचेल. अशा पद्धतीने आपण किचनची रचना करतो. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे घटबिंब सिद्धांताप्रमाणे आजकाल नवीन फ्लॅटमध्ये किचन कुठल्याही भागामध्ये असू शकतं. मग अशा वेळेस त्या किचनचा आग्नेय भाग हा आपण निवडायला हवा आणि पूर्व आणि दक्षिण म्हणजे पूर्वेकडे किंवा आग्नेयकडे त्याचा एल टाईप ओटा येईल हे पाहावं. कारण प्रत्येक खोलीला जर आपण दिशा पाहिल्या त्या घटबिंब सिद्धांतानुसार तर त्याप्रमाणे जे हे आपण म्हणतो की किचनचा ओटा पूर्वेकडे किंवा आग्नेयकडे असावा, तर त्या खोलीतल्या आग्नेय किंवा पूर्व दिशा शोधावी आणि तिथे ओटा करावा. गॅसपासून जास्तीत जास्त लांब पाण्याचं ठेवावं. पाणी हे सतत गळत राहू नये. त्याचप्रमाणे इथे असणारी स्वच्छता आणि टापटीप ही जास्त चांगली असायला पाहिजे. काढलेले पदार्थ सगळे जागेवर गेले पाहिजेत, ज्याच्यामुळे त्या एनर्जीला बाधा येणार नाही. आता डायनिंग टेबल समोर जर आरसा उत्तरेच्या किंवा पूर्वेच्या भिंतीवर लावला तर तो चालतो, कारण जेवणारे सगळे लोक आनंदाने आणि प्रेमाने जेवतायत याचं प्रतिबिंब त्या आरशामध्ये पडतं आणि पदार्थाची आणि आनंदाची वृद्धी होते. अशा घरांमध्ये कधीही धनधान्याची कमतरता पडत नाही, स्वयंपाक रुचकर होतं आणि आरोग्य चांगलं राहतं. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि हे तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायचं असेल तर शेअरही करा. आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.